पंढरपूरला विठ्ठल दर्शनाची आस मनी बाळगून वारीसोबत पायदळ निघालेल्या जिल्ह्यातील युवा वारकऱ्याचा मार्गातच मृत्यू झाला. स्वप्नील विठ्ठल केचे, वयवर्ष 30, राहणार जिल्हा अमरावती असं मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्याचं नाव आहे. नेमकं काय घडलं? अमरावती जिल्ह्यातील संत गुलाबराव महाराज संस्थान भक्तिधाम संस्थानची पायदळ दिंडी दरवर्षीच पंढरपूरला जाते. यावर्षी सुद्धा 25 दिवसांपूर्वी जूनच्या सुरुवातीला शेकडो महिला पुरुष वारकऱ्यांचा समावेश असलेली दिंडी पंढरपूर करता रवाना झाली. त्यामध्ये करजगाव येथील स्वप्नील विठ्ठल केचे या युवा शेतकरी कुटुंबातील वारकऱ्याचाही समावेश होता. हरिनामाचा गजर करत ही दिंडी धाराशिव जिल्ह्यातील एरमाडा गावापर्यंत पोहोचली होती. गुरुवार दिनांक 26 रोजी पहाटे 5:30 ते 5:45च्या सुमारास या दिंडीतील वारकरी हरिनामाचा गजर करत पुढील मार्गक्रमणासाठी निघाले. त्यात स्वप्नील केचे याचाही समावेश होता. वारीत सहभागी असलेल्या स्वप्नील 3 दिवसांपासून तापानं फणफणत असतानाही तो वारकऱ्यांसोबत औषधांच्या काही गोळ्या घेऊन पायदळ चालत होता. त्याच्यातील उत्साह कायम होता, परंतु गुरुवारी पहाटे वारी एरमाडा येथून पुढे मार्गक्रमण करत असताना स्वप्नीलची प्रकृती बिघडली. त्यात त्याचा वाटेतच मृत्यू झाला. त्यामुळे वारीतील सहभागी दोघांनी स्वप्नील केचे याचा मृतदेह घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. डॉक्टरांनी तपासणी अंती मृत घोषित केल्यावर त्याचं शवविच्छेदन करून सायंकाळी स्वप्नील केचे याचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला.